शेतकरी बंधूंनो राम राम. आता तुम्ही पाहू शकता तर इकडे जी वाटणी का ही, आता मी दोन्हीच्या मध्ये सेंटरला उभा आहे. इकडे चा चार एकर आहे का, इकडे तुटून गेलेलं आहे कशाने, कोयत्यांनी. आणि इकडे जी चार एकर आहे का, तर हे चार एकरचं शेत मिशनने गेलेलं आहे. आता ते पाहू शकता तुम्ही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे मला नेमकं तुम्हाला सांगायचं काय हे तुमच्या लक्षात येईल. तिकडं बारीक पाचट आहे आणि इकडं शाबीत पाचट आहे. तर काय होतं माहिती आहे का, आता पाचट समजा <clears throat> ठेवलेलं ठीकच आहे, पण जेव्हा हे खोडवा मोडायचं आहे का, अगर समजा आपल्याला रान तयार करायचे का, तेव्हा म्हणजे असं जाम टेन्शन येतं आहे. कारण कशामुळं माहिती का, की आता हे करावंच काय या पाचटाचं. आणि पाचट तर तुम्हाला माहिती अमुक निघलेलं असतंय, मग त्याची विल्हेवाट कशी लावावं. आता असंख्य त्याचे प्रश्न आहेत. समजा मग भविष्यामध्ये समजा आपण सोयाबीन पेरायलो, मग ती सोयाबीन पेरताना हे आडवं येईन का, काही होईन का, काहीच अवघड नाही बघा. आता काळ पुढं गेलेला आहे, एका साईड एक टेक्निक आहे आणि शेतकऱ्याचे बी डोके बी एका साईड एक आहे. आपण काय केलं आहे बघा, आपल्याच बांधवाचं ट्रॅक्टर होतं, आपण डेमो घेतला आहे. डेमो म्हणजे तिथं कसं होईल आणि इथं कसं होईल हेच मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला जर शेतकरी बांधवांना, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, काय नाही. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. आता तुम्ही पाहू शकता तर हे शाबीत पाचट आहे. आता हे बघा समोरच आहे, हे काय रान उलचक तिलचक नाही काय नाही, रान लमट आहे. हे बघा सगळं शाबीत पाचट आहे. आपण काय केलं आहे, दोनच सऱ्या, चार फुटा ऊस आहे. हे बघा इथं मारलंय का ही एक सरी, आणि इथं मारलंय का ही एक सरी, म्हणजे ह्या सऱ्याच्या आपण टाळूच हाणल्यात. आणि टाळू हाणीत असताना जे काय पाचट आहे का त्याचा अगदी त्यांनी बुकनाच केला आहे बरं का. हे बघा हे. आणि पाचटाचा भुगा कसा लागत असतं माहिती का, एक सात सात सहा सहा आठ आठ इंचाचे, समजा नऊ नऊ इंचाचे, लय मोठाले काय नाही. हे बघा सगळं भुगा झाला आहे. आणि ह्या बघा हे ही टाळू म्हणजे व वरंबा वरंबा ह्यो, तर ह्या वरंब्यामध्ये ह्या बघा हे ऊसाचं पुरं त्यांनी काय केलं माहिती का, त्याच्या खोडक्याचा असा बुकनाच केला आहे. ह्या बघा हे. आता आपण काय करणार आहेत, ह्याच्यावर रुटर घेणार आहेत आणि रुटर घेतल्याच्या नंतर पलटी घेणार आहेत. पलटी घातल्यानंतर पुन्हा रुटर होणार आहे. मी तुम्हाला काय करीन, वेळोवेळी त्याचे अपडेट देईन. मात्र तुम्ही एक कमेंट करी जा की तुम्हाला समजा काय बघायला आवडेल आणि कशा व्हिडिओ बनवू, म्हणजे मला बी काय होतं आहे, मला बी ठेपा मिळत आहे. आता काय झालं माहिती का, लक्षात घ्या, हे दोन एकरमध्ये तुटून गेलेलं आहे. मग हे पाचट आहे शाबीत. आता बांधाच्या इकून मिशनने गेलेला आहे. मग मिशनने गेल्याच्या नंतर तुम्हाला माहिती की त्याचा बुकटा होत आहे कशाचा, पाचाटाचा, कारण सगळं ते उचलीत आहे खालून त्याच्या हाताने आणि मागं फेकून देत आहे. हे बघा हे हे बुकटा आहे. तर इथं काय करायचं बघा, आपला विचार चालला आहे टरबूज लावायचा, त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, हे पाचाटा सगळं समजा विलेटर वा वाट लावून वाडी लावता येईन का, त्याच्यावर आपला विचार मंथन सुरू आहे. आता ह्या बघा तुम्ही पाहू शकता तर हे मिशीनने गेलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये बी दोन सारे हाणल्यात. हे बी हे बी अंतर आहे का, हे बी चार फुटाचं अंतर आहे. ह्याच्यावर बी ही ही समोरची जी कमी पाचाट दिसते का, ही एक टाळून ही एक टाळू. आता मला तुम्ही सांगा, चांगलं मन लावून बघा, आता ते चांगलं आहे का हे चांगलं आहे? हे बघा, हे बघा, सगळं पाचटच आहे. कारण कशामुळं माहिती का की लिपाटा असतो ह्याचा, कशाचा, ह्या मिशीनने ऊसं गेलेला, ह्याच्यात ऊसं बी असते. तर ह्या बघा, जशाला तसंच पाचट आहे. म्हणजे भुगा पहिलाच झालेला आहे आणि रुटरनी काय थोडाफार भुगा झाला आहे, पण जास्त भुगा झाला नाही. मात्र ह्याच्यापेक्षा ते रान आहे का कोणचं तुटून गेलेलं, त्याच्यामध्ये रुटर शंभर टक्के चांगलं चाललं आहे, शंभर टक्के तिथं मेहनत चांगली झाली. इथं बी चांगली होणार आहे, पण इथं काय होणार आहे माहिती का, आपण पुन्हा व्हिडिओ बनवू त्याचा. इथं ढिगलं पडणार आहेत, इथं बी रुटर मारून जमतं हे, पण ह्याच्यापेक्षा ते चांगलं झालं आहे. आणि ते चांगलं झालेलं आपल्या फायद्याचं आहे. कारण कशामुळं माहिती का की बरेच शेतकरी बांधव समजा छोटे मोठे शेतकरी असतात का, ते आपल्या मशीनला ऊस देत नाहीत, ते ऊस तुटूनच घालतात. मग त्यांना समजा आपली कुटी जी असते का, कुटीचा भाव आहे बघा अडीच हजार, एक दोन वर्षापूर्वीचा मी सांगायलो, आताचा काय मला माहीत नाही. मग त्यां त्यांच्यासाठी ते नीट करायला ते योग्य आहे. म्हणजे मेहनत बी चांगली होती, कमी पैशात बुकटा बी होता आणि सगळंच होते. हे बी चांगलं आहे, पण ह्याच्यापेक्षा चांगली ती मेहनत होती. आणि ह्या मेहनतीमध्ये हे म रुटर मारल्याच्या नंतर इथं बी आपण पलटी घेणार आहेत. कारण आपण काय केलं आहे माहिती का, दोन्ही रानामध्ये डेमो घेतला आहे, तर ते काम आहे का ते काम एकदम योग्य होतं आहे. आणि जास्त शेतकऱ्या छोट्या मोठ्या शेतकऱ्यापाशी तेच काम आहे, म्हणजे शाबीत पाचट आहे. त्याच्यामुळे ह्याच्या राड्यात पडायचं नाही. हे एक मोठ्याल्या शेतकऱ्यापाशी मिशीनचं काम आहे, छोट्याल्या शे शेतकऱ्यापाशी तेच काम आहे, काहीच अडचण नाही बघा. आता ते काम आपल्याला एकदम योग्य पास पडे, आपल्याला तर आपल्याला पास पडे. आपण ट्रॅक्टरवाल्या दादाला विचारलं आहे तर ट्रॅक्टरवाला दादा म्हणला आहे तेच चांगलं आहे, कारण ह्याच्यापेक्षा तेच चांगलं आहे. फुकायची तर आपल्याला दोन्ही बी नाही, पण आपण एक डेमो म्हणून घेतला आहे. आणि आता आपण काय ठेवलं आहे माहिती का, की जेवढं बी समजा लेट होईन का, उदाहरणार्थ समजा एखादा महिना, आता हे एक रान नीट करायची गडबड आहे, त्या रानाचं काय नाही, तिथं ऊस बी उगला आहे, तुम्ही बघू शकता, तर महिन्याच्या पुढं झालं आहे. म्हणजे आता हे रान आहे का, ह्याच्यामध्ये टायर खाली गेलेले ऊस शाबीत असतात. आणि आमचं म्हणणं आहे ते जर ऊस वाळले की मग रुटर फिरताना त्या ऊसाचे बी कट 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 तुकडे होते. त्याच्यामुळं चांगलं पाचट वाळून द्यायचं आहे आणि वाळून दिल्याच्या नंतर आपल्याला पुढची मेहनत करायची. आता शेतकरी बांधवांनो, आता इथं थांबू आपण ह्या माहितीवर. मात्र तुम्हाला कसं काय वाटलं समजा ह्या मिशनच्या ह्याची मेहनत चांगली वाटली का त्याची मेहनत चांगली वाटली, एक कमेंट मात्र जरूर करी जा. चॅनलवर नवीन असताना चॅनल सबस्क्रायबर करा, ज्यांनी सबस्क्रायबर केलं आहे ते लाईक करी जा, म्हणजे वेळोवेळी मी टाकलेले अपडेट टाकलेले व्हिडिओ तुमच्यापाशी येतच राहतील. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.